सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडून सोमवारी राबवण्यात आलेली प्रभाग आरक्षण प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं झाल्याचा आक्षेप भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी घेतला.
सोमवारी हुतात्मा स्मृती मंदिरात सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी दुसऱ्यांदा सुधारित प्रभाग आरक्षण प्रक्रिया घेण्यात आली. ही प्रक्रिया सुरू असतानाच त्याला आक्षेप घेताना नरेंद्र काळे यांनी म्हटलं की महापालिका निवडणुकीसाठी सुधारित आरक्षण प्रक्रिया करण्यात आली. ही प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे न झाल्यानं कुठंतरी गडबड झाली आहे. प्रभाग क्रमांक 24 संदर्भात याचं उदाहरण देता येईल. वास्तविक ही प्रक्रिया राबवताना राज्य निवडणूक आयोगाचा प्रतिनिधी या ठिकाणी असणं आवश्यक आहे. मात्र या ठिकाणी प्रतिनिधी नसताना ही प्रक्रिया केलीच कशी, असा सवाल नरेंद्र काळे यांनी केला. यापूर्वीच्या निवडणुकीत ओबीसीच्या 28 जागा होत्या. यंदा त्या 27 झाल्यानं एक जागा कमी झाली आहे. ही बाब ओबीसी घटकावर अन्यायकारक आहे, असंही ते म्हणाले.
आमचा या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे. तुम्ही प्रक्रिया नाही नाही तुम्ही प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन नाही, आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे.
कुठलीही प्रक्रिया असेल ना,
तुम्ही जे नियम सांगताय की एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता? 24 नंबर प्रभागात SC पुरुष झाला, त्याच्यानंतर ST महिला थेट निघाली तिथं, आणि परत 24 नंबर प्रभागात OBC महिला थेट कशी काढू शकता आपण? बरं, ती एकाच प्रभागात का निघू शकते? आम्हाला OBC महिला पुरुष याचा वाद नाहीये. सगळ्या जसे सोडती चिठ्ठीत निघतात तशी 24 नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही? ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे. आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल एकच थेट काढली पाहिजे ना, एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढता तुम्ही? बरं, आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही, ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर कुठं तर पुरुष होईल त्याबद्दल नाही, ओपन व्हावा का हे नाही. आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची, ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची, तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही.
नरेंद्र काळे यांनी आरक्षण सोडतीवेळी घेतलेल्या आक्षेपावर तिथंच खुलासा करताना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की आरक्षण सोडत प्रक्रिया ही राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसारच होत आहे. याबाबत कोणाची काही हरकत सूचना असेल तर ती 19 ते 26 नोव्हेंबर या मुदतीत अधिकृतपणे नोंदवावी. हा कार्यक्रम नियोजित आहे.
आम्हाला लेखी स्वरूपात सूचना दिलेल्या आहेत, त्याच्यानुसार आपण ही प्रक्रिया राबवत आहोत. त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या, आम्ही राज्य निवडणूक आयोगावर सादर करू.
अहो, आमच्या या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे.
तुमच्या प्रक्रियेवर असू शकतं किंवा आमची सोडते पण ऑब्जेक्शन, कुठल्याही पूर्ण प्रोसेसवर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता.
आता नाही नाही तुम्ही मागची
आरक्षण सोडतीदरम्यान प्रभाग क्रमांक 15मध्ये घोळ झाल्याची हरकत किरण पवार यांनी घेतली. त्यांच्या म्हणण्यानुसार एका प्रभागात दोन महिलांना आरक्षण देता येत नाही. प्रत्येक प्रभागात नियमानुसार एक सर्वसाधारण महिला अपेक्षित आहे. या प्रभागात SC महिला आणि OBC महिला अशा दोन जागा आरक्षित ठेवण्यात आल्या. या पद्धतीवर आक्षेप असल्याचं सांगितलं.
आता मी बघितल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक 15 मध्ये परवा झालेल्या आरक्षणप्रमाणे एक SC महिला, एक OBC पुरुष, एक ओपन महिला आणि एक ओपन पुरुष असं होतं. पण आता आणि गेल्या बारीला परवा आरक्षण झाल्याप्रमाणे 1 ते 25 प्रभागामध्ये एक ओपन सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण पुरुष हे कंपल्सरी होतं. पण आता प्रभाग क्रमांक 15चं मी आरक्षण बघितलं तर SC महिलाचं आरक्षण आहे तसं ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आता चिठ्ठी निघाली आहे ती OBC महिलांची व दोन सर्वसाधारण झालेलं आहे. मग दोन सर्वसाधारण पुरुष जर झाले असतील तर एक ओपन महिलेवर एक अन्याय झाल्यासारखा प्रकार आहे की, कारण की एक SC महिला एकाच ठिकाणी एका प्रभागामध्ये दोन आरक्षण कसं देता येईल याबद्दल आयुक्तांनी खुलासा करावा. त्याचबरोबर ओपन महिलेवर म्हणजे एक ओपन महिला कंपल्सरी आणि एक ओपन सर्वसाधारण पुरुष होता तर त्यावर एक ओपन महिलेवर पण अन्याय झालेला आहे असं मला वाटतं. लेखी स्वरूपात म्हणजे आता गेल्या वेळेला आमच्या प्रभाग क्रमांक 7ची OBC महिलांची चिठ्ठी निघाली होती आणि परत ती चिठ्ठी काढल्यानंतर परत अजून सुद्धा परत आता चिठ्ठी काढण्याचं काही कारण नव्हतं, कारण की ज्या चिठ्ठ्या काढल्या होत्या त्यांचं आरक्षण आहे तसं ठेवायला पाहिजे होतं आणि ज्या चिठ्ठ्या काढल्या नव्हत्या त्यांचं चिठ्ठ्या काढायला पाहिजे होतं. आता म्हणजे ज्या भागामध्ये म्हणजे आता मला जे एकच प्रभागाचं माहित आहे, पण ज्या प्रभागामध्ये दोन आरक्षण असेल त्या संदर्भात आम्ही आरक्षण 100% हरकती घेणार आहे.
आणि अन्य एकानं याच प्रभागातील OBC पुरुषावर या पद्धतीनं अन्याय झाल्याची हरकत घेतली. मात्र ठरल्या कार्यक्रमानुसार लेखी स्वरूपात हरकती घ्याव्यात असं महापालिका प्रशासनानं स्पष्ट केल्याचं दिसून आलं.